हाय फ्रेंड्स, तर वेळ न घालवता बघा स्वामी चरित्राचं पारायण ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप छान वाटते आणि घर पण प्रसन्न वाटते, खूप म्हणजे खूप छान वाटते. तुम्हाला बघता क्षणी वाटत असेल की खूप घर खूप प्रसन्न वाटते, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटते. आणि इकडं मी ठेवलेला आहे सोफा आमचा. आता सोफ्याच्या जागेलाच तिथं मी पारायण ठेवलेलं आहे. स्वामी चरित्र सारामृत हे पारायण ठेवलेलं आहे. आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. मी काल गुरुवारपासूनच सुरू केलेलं आहे पारायण. पिवळं वस्त्र पण आणलेलं आहे, फ्रूट ठेवलेलं आहे, नारळ, स्वामींची माझ्याकडे पितळेची मूर्ती पण होती, ती पण ठेवलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि वरती देव आहेत घरातले, ते वरती ठेवलेले आहेत, म्हणलं ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवावे. इकडं मुलगा झोपलेला आहे. आता बाहेरच्या दरवाजामध्ये पण रांगोळी काढलेली आहे. हो का, मग नेहमी काय मी काढत नाही रांगोळी, मी आत्ता काढलेली आहे का तर पारायण सात दिवसाचं ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं प्रसन्न वाटलं पाहिजे आणि एकदम छान वाटते. आज दुसरा दिवस आहे ना, खूप म्हणजे खूप छान वाटते, घरात पण खूप प्रसन्न वाटते. हो का, बघू शकता तुम्ही रांगोळी जशी येते तशी मी काढलेली आहे. आता घरामध्ये जाऊ उंबरा पण सारवून घेतलेला आहे हळदीने, तुम्ही बघू शकता हळदी, चंदन पावडर ते सगळं आणि गुलाब पाणी आणि रांगोळी पण मस्त काढलेली आहे. हळदीने उंबरा सारवला की चांगला असतं पारायण ठेवल्यावर. आधीमध्ये पण तुम्ही सारवू शकता. आणि पहिल्यांदाच मी पारायण ठेवलेलं आहे, मला काय ते माहिती नव्हतं, पण माझ्या मैत्रिणीने सांगितलं कसं पारायण ठेवायचं कसं नाही, आणि थोडं फोनमधलं पण बघून, आणि फोनमध्ये तर एवढं व्यवस्थित सांगतात ना पारायण कसं ठेवायचं कसं नाही ते. आणि माझं सात दिवसाचं पारायण आहे, एकवीस अध्यायाचं, तर खूप छान वाटते. आणि श्रावण महिना पण आहे, महिनाभर माझा उपवास असतो, श्रावणी असते, त्याच्यामुळं पारायण खूपच छान ठेवलेलं, त्याच्यामुळं मी ठेवलेलं आहे. आणि आज दुसरा दिवस आहे, कालचा पण व्हिडिओ तुम्हाला येईल पारायणाचा. आणि हे फिश टँक आहे, बघू शकता तुम्ही. फिश टँक मी का दाखवते का तर हे वॉश केले त्याच्यामुळे मी दाखवते की आपले फिश किती फ्रेश दिसतात, खूप म्हणजे खूप फ्रेश दिसतात. ते कपाट आहे शोकेश, पण कपाटापेक्षा ते फिश टँकच खूप छान दिसते, का तर खूप दिवसापासून ते फिश ते कपाट आहे. आणि फिश टँक पण पाच सहा वर्ष झालं ते फिश टँक आहेत, आणि फिश ते तीन वर्ष झाले आणलेले आहेत आणि मोठे पण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर वाटते. मी त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये काही फिश टँक दाखवत नव्हते, का तर वॉश केलेलं नव्हतं एक दोन तीन महिने, ते खूप खराब झालं ते. दोनच फिश आहेत पण ते सुंदर वाटतात, शार्क आहेत तुम्हाला माहिती आहे. आणि पारायण ठेवल्यामुळं तर म्हणजे इतकं मला आनंद होतो ना, खूप आनंद होतोय. आणि ते स्वामींचं पारायण मला खूप आनंद होतो. तर कसं वाटलं पारायण कसं नाही कमेंटमध्ये सांगा, आणि माझी पूजेची मांडणी. Bye friends.